आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय जर पोलिसांनी याच्यावर कारवाई नाही केली तर याला राज्यामध्ये फिरू देखील देणार नाही असलेले प्रसाद लाड बघितलेत मी सलमान हवा येऊ दे तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार आहे घरात बसून नको व्हिडिओ करू महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं यायचं तुझ्या घरासमोर ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही तिला जी भाषा कळते तीच मी बोलतो आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो ज्या सुप्रिया ताईंच्या बोटाला धरून सुप्रिया ताईला राजकारणामध्ये राज्य फिरवण्याचं काम ज्या चित्राताईंनी केलं त्या चित्राताई बद्दल तुम्ही कुठे कुठे मध्यस्थी केली गेलात ना ते मला माहिती आहे पण त्या माझ्या आमदारातला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे कुणी लाडाचा प्रसाद मागितला त्यामुळे मला नाका शिकवू मुळात त्या लोकांच्या वर कारवाई झाली की नाही हे त्यांनी अगोदर बघावं लाच कोर्नावर सुपरिवाज कोणी आणि त्यावेळेला घटना घडल्या म्हणून आता बदलापूरची घटना तिला माफ करायची म्हणायचे का का तिचा पण पूजा चव्हाण सारखं संजय राठोड सारखं तिचं काही सेटलमेंट झाली मुळात असं आहे की बलात्कार हा बलात्कार आहे मग तो कोणत्याही सरकारच्या काळात घडलेला असू द्या पक्ष फोडण्यामध्ये एवढं गुंतलेलं आहे आता उरणला घटना झाली आता बदलापूरला घटना झाली या राज्यात महिला सुरक्षित नाहीत त्याच्यावर ही बोलत नाही आणि दुसरीकडे बोलतीये मुळात कसं आहे तिला कोण गांभीर्याने घेत नाही ह्या महाराष्ट्रातला काळा कुत्राबंदीच्यावर विश्वास ठेवत नाही कारण ती लाचखोर नावऱ्याची बायको काय हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे याची सुपारी घेतलेली ही लाचखोर नावऱ्याची सुपारी बाज बायको त्याच्यामुळं तिला मनाव धमकवलं ना तर तुझा नवीन बाप आता महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे त्या नवीन बापाला सांगण्या चौकशी करायला मी कशाला सामोरे जायला तुझ्यासारखा तो किशोर वाघ चार लाखाची लाच घेताना पकडला म्हणून शिपूड घालून पाळणारा मी नाही आणि फक्त माझंच प्रकरण नाही तर कुचिकच्या प्रकरणातल्या मुलीने देखील सांगितलेलं आहे की ही कशी गाडीत मुलींना बसवती कसं तिला बाहेर पाठवती आणि इकडं ती मिली तिला फरार केलं तिचं अपहरण केलं म्हणून ब्लॅकमेल करती हे त्या कुचिकच्या प्रकरणातल्या मुलीने सांगितलं एक माजी आमदार आहे बीडचे भाजपाचे त्यांच्या प्रकरणात देखील ह्या लाचखोर नवऱ्याच्या सुपारीबाज बायकोनं तिचा एक मानलेला भाऊ आहे त्या भावाच्या मार्फत लाडाने प्रसाद मागितलेला आहे पाच कोटी रुपयाचा प्रसाद हिने मागितला होता त्या मुलीला देखील हिने नाला सुपऱ्याला एक अड्डा आहे त्या अड्ड्यात कुंडून ठेवलं होतं मुळात हिचा धंदा आहे हिचा धंदा आहे की मुल, महिला मुली ज्या अत्याचार पीडिताच्या घटनातल्या कुणी हिच्याकडे आल्या तर नसलं तरी प्रकरण रंगवायचं कसं त्याला राजकीय रंग असा द्यायचा समोर त्याला ब्लॅकमेल करायचं आता ही लाचखोर नावऱ्याची बाज बायको ज्यावेळेला माझ्यावर गुन्हा दाखल झाला दा त्यावेळेला माझ्याशी बोलली माझ्याशी बोलली माझ्याशी मेसेजवर बोलली फोनवर बोलली आणि नंतर मी तिला सांगितलं मी ओला काय बोललोय त्याच्या रेकॉर्डिंग मी हिला पाठविल्या पण हिला सुपारी भेटलेली होती मला माहित नव्हतं ही इतकी थर्ड क्लास नीचे पण हिला सुपारी भेटल्यावर हिनं कशा पद्धतीनं त्या प्रकरणाला वळण दिलं हे आपण बघितलं मुळात माझ्यावरच्या प्रकरणात ती बोलते आता संजय राठोडीचा भाऊ झालाय अशीच आरडत होती ना याच्यापेक्षा जास्त आरडत होती ज्यावेळेला संजय राठोड उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये मंत्री होता त्यावेळेला त्या संजय राठोडच्या बाबतीत ही मोठ्या आरडत होती आता त्या संजय राठोडच्या बद्दल का आता गेली ना कोर्टात माघार घेतले ना आता तुझा लाडका भाऊ झाला संजय राठोड पूजा च्या न्याय भेटला का इ या सुपारी बाज ब्लॅकमेलर ही महिला नावाला कलंक आहे मुळात महिलाच्या अत्याचाराच्या प्रकरणाचा त्या ठिकाणी पाडा वाचायचा आणि गप्प बसायचं नंतर सेटलमेंट करायचा हा हिचा धंदा आहे हिचा नवरा लाचखुरी करतो मेलेल्या माणसाकडच्या नातेवाईकाकडनं पैसे खातो आणि ह्या मुलीच्या अत्याचाराच्या घटनातच त्यांच्याकडून ते पैसे खाते आणि राहिला प्रश्न ज्या वेळेला माझ्यावर प्रकरण झालं त्यावेळेला खोट्या प्रकरणात तू बोलली शेवटी नियतीने ते समोर आणलं तू, तू, ते ते तू, तू, का तू किती काळीस तुझं तोंड काळं हे त्या मुलीनीच केलंय ज्या मुलीला तू शिकवत होती तिला बुद्धी भेटली आणि तिनेच सांगितलंय मग त्याच्यावर तू बोल ना त्याच्यावर का नाही तू बोलत किती मुलीनी खोटं सांगितलंय काय हिचा धंदा आहे मुलगीच्याकडे गेली की ही रेकॉर्डिंग करून घेते पहिलं मुलीकडून आणि मुलीला सांगते की तुम्ही सांगा की तुम्ही स्वतःहून माझ्याकडे आलात आणि मग घटलेली घटना मला सांगितली असं रेकॉर्डिंग करून स्वतःकडे कर घेतली पहिले बोलायला लावती आणिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग ठेवती मग त्या मुलीचे मोबाईल काढती तिला एका विशिष्ट ठिकाणी घेऊन जाते तिथं तिचा घरच्याशी संपर्क होऊ देत नाही आणि परत प्रेसमध्ये आखांडा तांडव करायचा ती मुलगी बेपत्ता आहे तिला मारलं गेलं आहे ही कुठं गेली आणि ती काय नाटक करायला तर एकदम परफेक्टच आहे म्हणजे माहेरच्या साडीतले अलका कुबल कमी रडल शेवटी ग्लिसरीन राऊंड लढणारी लढणारी ही लाचखोरणावर याची सुपरिबाज बायको आहे हिचे सगळे धंदे हे काय आहेत काय नाही हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहेत पण बाकीच्या खोट्या प्रकरणात बोलणारी तो शेवाळे खासदार त्याच्याबद्दल ती महिला बोलली त्यावेळेला कुठं गेली होती तो विजय देशमुख भाजपचा त्याच्याबद्दल एक महिलाने तक्रार केली त्यावेळे ही कुठं गेली होती रेणू शर्माने तक्रार दाखल केली त्यावेळेला ही कुठं गेली होती करुणा मुंडेच्या गाडीत पिस्तूल ठेवला आता हिच्या तोंडात काय गेलं होतं कोणत्या दाबनाने हिचं तोंड शिवलं होतं मुळात खोट्या प्रकरणावर जिथं आपला काहीतरी फायदा होईल जिथं आपल्याला काहीतरी भेटल हे सरळ सरळ ब्लॅकमेल करणारी बाई आहे आणि ही लाचखोर नवऱ्याची बाज ब्लॅकमेलर बायको आहे आणि हिच्यावर काळा कुत्रा विश्वास ठेवत नाही माझ्या प्रकरणात मी आहे तिच्यात हिंमत असेल तर हिने आत्तापर्यंत किती महिलांना ब्लॅकमेल बैलाचा गैरफायदा घेतला याची नार्को टेस्ट करा ह्या सुपारीबाज बायकोची तुझा बाप ग्रहमंत्री ना आता नवीन बाप तुझा तू बदला बाप बदलायची सवय तुला तर त्या गृहमंत्री बाप्पाला जाऊन सांग मी जर काही केलं असलं ना तर माझी कोणती चौकशी कर नार्को टेस्ट कर पण त्याच्या अगोदर तू किती महिलांना नाला सुपार पोलस कुचिक प्रकरणातली बीडच्या माझी आमदाराच्या प्रकरणातली महिला माझ्या प्रकरणातली महिला हिला खोट बोलायला सांगायचे किती पैसे तू घेतलेस किती पैसे मागितलेस याची तुझी पण नार्को टेस्ट कर महाराष्ट्राला तुझ्यावर तर काळा कुत्रा विश्वास ठेवत नाही सगळ्याला माहिती आहे तू तु भाजपने तुला भुंकायलाच आहे तुला दुसरं काही काम नाही त्यामुळे तुझी लायकी काय हे महाराष्ट्राला आहे आणि असल्या लाचखोर नावऱ्याच्या सुपारीबाज बायकाचं हे महाराष्ट्रातलं काळा कुत्रा देखील त्याच्यावर विश्वास ठेवत नाही कारण ही काय आहे काय नाही हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे आता संजय राठोडला राखीबान जाऊन तो तुझा भाऊ झाला तिने काहीतरी दिला असेल ना तुला असे बरेच भाऊ इचे झालेले आहेत भाजप नेते चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वे सर्वा शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेवरून आता राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे आता भाजप आमदार प्रसाद लाड त्यांनी मेहबूब शेख यांच्यावर जोरदार टिकाव करत राज्यात न फिरू देण्याचं आवाहन दिलं आहे यावर आता महेबूब शेख यांनीही पलटवार केला असून भाजपाने आधी चित्रा वाघ यांना सभ्यता शिकवावी नंतर इतर लोकांना सभ्यपणा शिकवावा असं वक्तव्य त्यांनी केलं आहे सुपारी घेऊन एखाद्यावर बलात्काराचे आरोप करायला लावणाऱ्या लाचखोर नवऱ्याच्या बायको बद्दल कोणाच्या तोंडून चांगले शब्द येतील आदरणीय सुप्रियाताईबद्दल बोलताना तिला महिला दिसत नाही का इतरांच्या आई बहिणी बायको दिसत नाहीत परंतु स्वतःवर आले की त्यांना महिला सबलीकरण आठवते जनतेला तिच्याबद्दल आता सगळं माहीत झालंय ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको पैसे घेऊन इतरांचे चारित्र हनन करते इतरांबद्दल बोलताना भान ठेवून बोलावे अन्यथा त्याच तिला समजणाऱ्या भाषेत तिला उत्तर दिलं जाईल आणि राहिली गोष्ट महाराष्ट्रात न फिरू देण्याची तर मी बघतोच मला महाराष्ट्रात कोण फिरू देत नाही असं वक्तव्य मेहबूब शेख यांनी प्रसाद लाड आणि चित्रा वाघ यांच्यावर केलंय यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला बात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत कारण राजकारण आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा